सोळा वर्षांपूर्वी हरवलेल्या दागिन्यांसोबत सात लाखांचे मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द. कोपरखैरणे पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. कोपरखैरणे पोलिसांनी एका महिलेचे सोळा वर्षांपूर्वी चोरी केलेले सोन्याचे दागिने तसेच कोपरखैरणे हद्दीतून चोरी तसेच गहाळ झालेले सात लाखांचे अठ्ठावीस मोबाईल, दोन किलो चांदीचे दागिने आणि एक बाईक असा एकूण जवळपास दहा लाखांचा मुद्देमाल कोपरखैरणे पोलिसांनी मूळ मालकांना परत केलाय. एका वर्षात हरवलेले तसेच चोरीला गेलेले तब्बल सातशे मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी मूळ मालकांना परत केले आहेत. आपली हरवलेली वस्तू परत मिळाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. नागरिकांनी पोलिसांचे आभार देखील मानलेत.
सुशीला बिहाडे. सोळा वर्षापूर्वी मी कामाला जाते. तिकडून पाठीमागे चोर आला, त्यांनी पाठीमागे खेचलं आणि त्यांनी मग अशा मी सोडून दिली ते. म्हणजे हे झालं गोष्ट झाली सोळा वर्ष. पण अचानक एकदा फोन आला, आम्ही राहतो भाड्याने, पण त्या एका बाईने फोन केला मला, तुम्ही असं असं झालेलं आहे, तुम्ही या. आणि परवा येऊन गेली तेव्हा त्यांनी हातात दिलं माझ्या. तेव्हा म्हणजे एवढं बरं वाटलं, म्हणजे बाबा काय एवढं काम केलं चांगलं.
सोळा वर्षानंतर तुमचे दागिने तुम्हाला परत भेटले, काय वाटतं?
हा, भेटलं, एकदम छान वाटलं.
मेरा नाम अमृत जैन है। मेरा कोपरखैरणे रेलवे स्टेशन पे उनतीस दिसंबर को ब्लड कैंप था हम लोग का, समाज का, जैन समाज का। उस दिन हम लोग पूरे दिन उधर थे तीन बजे तक। तो तीन बजे के आसपास मेरा मोबाइल जेब में चेक कर रहा हूँ तो मोबाइल मिला नहीं था। तो फिर जैसे ही पता चला यार मोबाइल नहीं है, उधर आजू बाजू सब चेक किया, फिर रेलवे स्टेशन के ऊपर भी चेक चेक किया कैमरे में, तो पता नहीं चला। फिर आए यहाँ पर कोपरखैरणे रेलवे स्टेशन अपना पुलिस स्टेशन पे, यहाँ पर कंप्लेन लिया। यहाँ पर मौर्य सर थे, अवार साहब थे और दूसरे जो मेन सीनियर साहब थे, तो उन्होंने बोला कि आपको कोई दिक्कत नहीं है, आपका मोबाइल मिल जाएगा, आप जो भी है अपना कंप्लेन लिखा दो यहाँ पर, जल्द जल्द आपका मोबाइल ढूंढ के देंगे। तो चार दिन पहले ही मेरा को कॉल आया, सर आपका मोबाइल ट्रेस हो गया है, don't worry, आपका मोबाइल जल्द जल्द हम लोग लेके आ जाएंगे, यहाँ पर नहीं है अभी लखनऊ में मोबाइल आपका। तो बहुत ही जल्दी, बहुत बहुत धन्यवाद अवार साहब का भी है, राहुल साहब, मौर्य साहब का भी बहुत बहुत धन्यवाद और बहुत सीनियर साहब का भी बहुत बहुत धन्यवाद कि मेरा मोबाइल मिल गया। Thank you so much.
अ, मी आईकडे आलेली, भाऊबीजेचा दिवस होता त्या दिवशी. तर अ, त्याच दिवशी नेमकं माझा रिक्षामध्ये मोबाईल विसरला. मग अ, लगेच माझ्या लक्षात आलेलं आणि मग अ, मी भावालाच घेऊन त्या दिवशी मग पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट केली. पण एक कुठेतरी असं म्हणजे नव्वद टक्के चान्स होता की मला माझा मोबाईल मिळणारच नाही. पण तरी पण एक आपण आपल्याकडून आपलं कर्तव्य करायला हवं की पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला हवी, म्हणून आम्ही कंप्लेंट केली. आणि त्याच्यानंतर मग असंच वाटलं की आता काय मोबाईल मिळणार नाही म्हणून. पण तरी पण अ, जवळपास दोन महिन्यांनी मला फोन आला, अ, म्हणजे मेसेज आला की तुमचा असं असं मोबाईल ट्रेस झालाय. म्हणून मग पोलीस स्टेशनमध्ये येऊन चौकशी केली तर ते बोलले की तुम्हाला तुमचा मोबाईल मिळेल म्हणून. आणि मग नंतर आता दोन दिवसांपूर्वी फोन आला की तुमचा मोबाईल मिळाला आहे आणि मग तुम्ही घ्यायला या. तर ते ऐकूनच खूपच अ, म्हणजे आच- अ, आश्चर्यच वाटलं की अशी हरवलेली गोष्ट पण आपल्याला मिळू शकते. आणि थोडंसं पोलिसांबद्दल एक निगेटिव्हपणा असतो की म्हणजे की आपल्याला हरवलेली गोष्ट मिळणार नाही म्हणून, अ, किंवा ते पण त्यांच्याकडे ठेवून घेऊ शकतात, म्हणजे एक विश्वास कमी राहतो. पण तरी पण उलट आता पोलिसांनी एवढं सहकार्य केलं, त्यांनी हरवलेला मोबाईल आणून रिटर्न पण केला आणि आ- आ- माझ्यासोबतच अ, असे म्हणजे अजून जवळपास पंचवीस सव्वीस लोकांना त्यांनी मोबाईल दिलेला आहे. तर ह्याच्यावरून कळतं की पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस खातं आहे, ते किती अ, चांगल्या प्रकारे काम करत आहे ते आणि प्रामाणिकपणे काम करून ते लोकांपर्यंत ती हरवलेली गोष्ट देत आहेत पण. मग ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी नवी मुंबई पोलिसांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
आज कोपरखैरणे_पोलिस स्टेशन मार्फत हरवलेले मोबाईल, चोरी गेलेले मोबाईल असे परत देण्याचा कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये आज आपण सत्तावीस मोबाईल जवळजवळ सात लाख किमतीचे आपण आज परत केलेले आहेत, त्यांना मिळवून दिलेले आहेत. यामध्ये सी I R या पोर्टलमार्फत राहुल मोरे यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत यापूर्वी सुद्धा जवळजवळ दीडशे ते दोनशे मोबाईल त्यांनी परत अ, मिळवून दिलेले आहेत. ही कोपरखैरण्याची पी आयची आणि अ, राहुल यांच्या टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मोबाईल हरवणं, चोरी जाणं हे फार मोठं दुःख आहे. यामध्ये जसं साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये आपला डाटा असतो, हे असतो, याच्यामध्ये आपले फोटो खूप महत्वाचे असते. आपल्या मुलांचे, नातेवाईकांचे हे दहा दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वीचे फोटो असतात. ते जर असा मोबाईल गेला तर ते आपल्याला, आपण त्याला मिस करतो. असा मोबाईल परत मिळणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येकासाठी. तर परत एकदा मी राहुल मोरे आणि औदुंबर पाटील यांच्या टीमचे सर्वांचे एकदा मी अभिनंदन करतो. तसंच औदुंबर पाटील साहेबांनी अं, सोळा वर्षापूर्वी चोरी झाली होती आणि त्याच्यामध्ये जे सोनं गेलं होतं ते सुद्धा आज परत देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. सोळा वर्षापूर्वी जर त्याचा जो मुद्देमाल जातोय तो पोलिसांनी, ही बी खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे. पाटील साहेबांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. तसंच यांचं स- चांदी सुद्धा परत दिलेली आहे. आपण सगळे एकदा पाटील साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करू आणि नियमित तुमचं कोणाची काही अडचण असेल तर साहेबांशी कॉन्टॅक्ट करा, सहकार्य करत राहा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.